पावसाळ्यास सुरुवात होऊन दोन महिन्यांचा कालावधी झाल्याने रानात विविध प्रकारच्या भाज्या खाण्यायोग्य झाल्याने आदिवासी बांधव बाजारात आणून विक्री करून बऱ्याचपैकी रोजगार प्राप्त करीत आहेत. श्रावण महिना सुरू झाल्याने खवय्ये गावरान भाज्यांना सर्वाधिक पसंती देत आहेत. माळ रानावरील भाज्यांचे दर वाढले असताना जंगलात झाडांमध्ये मिळणाऱ्या करटोल्याच्या भाजीला सध्या बाजारात प्रति किलोला चारशे रुपयाचे दर मिळत असल्याने आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. वाढत्या मानवी जंगलावरील अतिक्रमणासह तणनाशकाने रानभाज्यांची आवक कमी झाल्याने रानभाज्यांचे दर वाढले. श्रावण महिना सुरू झाला की खवय्ये हे रानभाज्या खाण्याकडे सर्वाधिक भर देत असतात. मात्र यंदा रानमेवा खाणाऱ्या खवय्यांच्या ताटातील भाज्यांचे दर गगनाला भिडले आहेत. दरवर्षी प्रति किलोला शंभर रुपये दर असलेल्या करटोलीच्या भाजीला यंदा चांगलेच दर मिळत आहे. डोंगराळ भागातून आदिवासी परतवाडा, अंजनगाव येथे विविध भाज्या विक्रीसाठी आणतात. करटोला यामध्ये प्रोटीन, आयर्न हे घटक मुबलक असतात, तर कॅलरीज अत्यल्प असतात. यामध्ये सुमारे शंभर ग्रॅम करटोल्यामध्ये सतरा कॅलरीज आढळतात, असे आहारतज्ज्ञांचे मत आहे. करटोलीमध्ये फायबरयुक्त घटक मुबलक प्रमाणात असतात. यामुळे ही भाजी पचायला हलकी असते. पावसाळ्याच्या दिवसात इन्फेक्शनचा धोका, बद्धकोष्ठता, पोटाजवळील चरबी कमी करण्यासाठी मदत होते. शरीरामधील घातक घटक बाहेर टाकण्यासाठी करटोल्यातील फायटोकेमिकल्स घटक मदत करतात. सोबतच कॅन्सर आणि हृदयरोग विकाराचा धोका कमी करण्यास मदत होते. मधुमेहींसाठी देखील करटोली फायदेशीर आहे. यामुळे रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. वातावरणात बदल झाल्याने कफ, सर्दी, खोकला, इतर ॲलर्जींचा त्रास कमी होण्यास मदत होते. परतवाडा, अंजनगाव बाजारपेठेमध्ये दाखल झालेले या भाज्यांचे दर वाढलेले दिसून येत आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.